दोन पेट्या. नारायण बसले तिथे आणि सांगतात मी खोटं बोलत नाही. अहो, ही जागा दुसऱ्याची, ती माझी नाही असे सांगणारे. हा? ते काय आंबे देणार? आंबे द्या, मासे मिळतील. खरं देवाच्या ठिकाणी खोटं बोलतोय बुवा. असू दे, खालचे पण तसेच आहेत, ते कॉपी करणारे. जे आपल्याला ज्ञान देतात ते पण गुरु असतात ना, त्यांना सांगायचं तुमची मागे फाटली आहे, ही संस्कृती कुठली, म्हणून त्यांना ना पाळण्यात दिसतात मुलाचे पाय, म्हणून त्यांना सगळ्यांना भजनामध्ये बसवतात. म्हणजे तुमचं भवितव्य नोकरीचं नाही, इथेच आहे, भजनामध्येच करा. असू दे, हा टाइमपास आहे. मी त्यांना उदंड आयुष्य आणि चांगली नोकरी तो ईश्वर देव असं प्रार्थना करतो. नोकरी पण आणि छोकरी पण. मगाशी ती पिवळा पिवळा सदरा घालून आलाय ना, आता 2 महिन्यापूर्वी पिवळा झालाय तो. तो सदरा घालून आलाय तो हळदीचा, चांगला वाजवतो, पण कुठेतरी संयम पाहिजे नाही का? त्या त्याच व्हरायटी आपलं बुवांचं चालतंय म्हणून आपलं असू दे. मला माहिती होता तो आणणार बरोबर, म्हणून मी याला आणला तो, त्याच तोडीचा आहे. हो जाने दो. ओंकार, तू फक्त कपडे सांभाळ, जोपासा बघा. सा ग म प ग म प नि प सा नि प म ग म ग सा ग. रूप पाहता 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 ईश्वराचं रूप, भगवंताचं रूप, देवाचं नाव ठेवलंय मला वाडवडिलांनी. का त्यांची काय फिरली होती काय हो? भगवान शंकर, विष्णू का नावं ठेवली आहेत मानवाला देवांची, की ह्याच्यासारख्या पाप्याच्या तोंडून देवाचं नाव यावं. माझं नाव किती वेळ घेतलं त्याने? माझं नाव घेतलं, भगवंताचं नाव त्याच्या मुखातून आलं, थोडी तरी त्याला पापमुक्ती होईल त्याची, नाही का? भगवान नावामध्ये बघा हो किती आहे. आई मुलाला आपल्या पिंडाला 9 महिने 9 दिवस 9 घटका पोसत असते. जन्म झाल्यावर त्याचं नाव विनोद. हा कुठला विनोद? हा? हा बुवांचा विनोद झाला. चांगलं नाव ठेवा. हा?
दुसरं एकाला मूल झालं, आई वडील सांगतात हा आमचा प्रताप, हा आमचा दोघांचा प्रताप. हे कुठलं नाव आहे? आणि दुसरे शेजारी पणशीकर होते, ते म्हणतायत हा आमचा श्रीपाद. पणशीकर सांगतात श्रीपाद. मग नाव कसं सांगणार? श्रीपाद पणशी, हा श्रीपाद पण शिकर, श्रीपाद पण शिकर. असं या नाव अशी होत, अशी नावं चांगले नाव ठेवायचं भगवान. आता काय जमाना बदलला नाही का? रूप पाहता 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 लोचनी, रूप पाहता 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 लोचनी, रूप पाहता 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 लोचनी.
रूप पाहता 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 लोचनी, रूप पाहता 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 लोचनी, रूप पाहता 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 लोचनी,
सुख झाले सुख झाले सुख झाले ओ साजणी, सुख झाले ओ सुख झाले ओ सुख झाले ओ साजणी,
सुख झाले ओ सुख झाले ओ सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ सुख झाले ओ सुख झाले ओ साजनी,
सुख झाले ओ सुख झाले ओ सुख झाले ओ साजणी, सुख झाले सुख झाले ओ सुख झाले ओ साजणी,
सुख झाले ओ सुख झाले ओ सुख झाले ओ साजनी, सुख झाले ओ सुख झाले ओ सुख झाले ओ साजनी.
तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव बरवा, तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव बरवा,
माधव तो माधव तो माधव बरवा, माधव तो माधव तो माधव बरवा,
तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव बरवा, तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव बरवा.
माधव तो माधव तो माधव बरवा, माधव तो माधव तो माधव बरवा, तो विठ्ठल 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 बरवा, तो विठ्ठल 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 बरवा, तो विठ्ठल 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 बरवा.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
जोडी जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
जोडी. आ आ जोडी जोडी जोडी, आ आ आ, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
नि सा सा नि सा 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 रे रे सा रे सा रे सा ध नि नि ध नि नि ध नि ध सा नि ध प ग म प प म प प म प म प प प म ग म प ग म प ग म ग म प ध ध सा ग ग ग म म म ध ध ध नि नि सा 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 ग ग ग म म म प ध ध नि नि सा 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 ग ग ग म म म ध ध ध नि नि सा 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 म ध नि सा म ध नि सा म ध नि म ध नि सा म ध नि सा म ध म ध नि सा म ध नि सा म ध नि सा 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 सा.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
जोडी जोडी, बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडी,
म्हणून विठ्ठली आवड, म्हणून विठ्ठली आवड.
आवडी, आ म्हणून विठ्ठले आवडी. तो हा विठ्ठल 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 बरावा, तो हा विठ्ठल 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 बरावा, तो हा विठ्ठल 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 बरावा.
तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव बरवा.
तो हा माधव, तो हा माधव, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल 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 बरवा, तो हा विठ्ठल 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 बरवा, तो हा विठ्ठल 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 बरवा.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर. बाप रखुमा देवी वारा, बाप रखुमा देवी वारा, तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, बरवा, बरवा.
धन्यवाद, धन्यवाद.